आज आपण अनारसे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर इथे मी अनारशाचं पीठ करून त्यातून एक गोळा काढून घेतलेला आहे आणि तो आता आपण एका प्लॅस्टिक शीटवरती थापून घ्यायचा आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम आकाराचा आणि मध्यम जाडीचा आपल्याला अनारसा थापून घ्यायचा आहे. त्यावरती खसखस स्प्रिंकल करायची आणि गरम तेलामध्ये अनारसा सोडून द्यायचा. खसखसची बाजू वर ठेवायची आणि प्लेन बाजू खाली ठेवायची आणि अनारसा असा तेलामध्ये सोडल्यानंतर तो विरघळतोय. याचाच अर्थ अनारसे हे जमत नाही आहेत, विरघळत आहेत. तर अनारसे विरघळण्याची खूप सारी कारणं आहेत. आता सध्या दिवाळी सुरू आहे, सगळ्यांच्या घरी अनारसे बनवायची तयारी सुरू झाली असेल, काहींनी बनवायला घेतले असतील आणि ते फसत असतील. त्यामधील कारणे म्हणजे जर पीठ व्यवस्थित आंबलं गेलं नसेल, भिजलं गेलं नसेल तरी तेलामध्ये ते सोडल्यानंतर विरघळतात. गूळ जास्त झाला असेल तरीही ते विरघळू शकतात. तर अनारशाचं पीठ मुरवताना ते प्रॉपर 2 ते 3 दिवस तरी कमीत कमी मुरलं गेलं पाहिजे. त्यानंतर गूळ हा प्रमाणातच घाला आणि तरी पण पीठ जर पातळ झालं असेल तर त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करा. तसेच जर पीठ घट्ट झालं असेल तर त्यामध्ये केळीचे काप किंवा थोडं दूध घालून मळून घेऊ शकता. मला असं वाटते की यामध्ये गूळ जास्त झाला आहे, त्यामुळे ते फसफसत आहेत. तर पिठामधील मी थोडासा भाग प्लेटमध्ये काढून घेतला. त्यामध्ये जे तांदळाचं पीठ होतं, जे अनारशाला मी बनवून ठेवलेलं होतं, तर ते घातलेलं आहे. आता हातानेच मी हे मळून घेणार आहे आणि गरज वाटल्यास फक्त दुधाचा हात लावून आपल्याला हे चांगलं मऊ असं करून घ्यायचं आहे. तर हे असं आपण अनारशाचं पीठ परत एकदा चांगलं मळून घेतलेलं आहे. पाहिजे तर तुम्ही हे फर्मेंट होण्यासाठी 2 दिवस आणखीन फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा यामध्ये जर केळीचे 1-2 काप टाकले की पीठ हळूहळू फर्मेंट होते आणि सुंदर जाळी पडते. त्याशिवाय अनारसे कधीच विरघळत नाहीत. तर इथे मी आता पीठ मिक्स करून झाल्यानंतर अनारसा थापून घेतला आहे. याला परत एकदा मी स्वच्छ तेलामध्ये सोडून बघते. तर आता बघा, इथे अनारसा आता परफेक्ट आलेला आहे, जाळीही पडते आणि विरघळलेला नाही आहे. पहिलं म्हणजे अनारसे बनवताना आपल्याला रेशनचे जुने तांदूळ, जाड तांदूळाचा वापर करायचा आहे किंवा दुसरे कुठलेही तांदूळ असू देत, पण चिकट तांदूळ वापरू नका. आणि गूळ घेताना तो बारीक चिरूनच घ्या, चांगल्या क्वालिटीचा वापरा. तसेच तांदूळ हे सुती कपड्यावर वाळायला घातल्यानंतर त्यामध्ये थोडासा ओलावा असू द्या, एकदम खडखडीत सुकवून घेऊ नका. थोडासा ओलावा असला की आपल्याला गूळ घातल्यानंतर दुधाचा वापर करायची गरज लागत नाही.
आणि एक कारण म्हणजे जेव्हा पण आपण अनारसे तेलामध्ये सोडतो तेव्हा तेल हे चांगल्या हीटवरती गरम झालं पाहिजे. म्हणजे अगदी कमी टेम्परेचर तेलामध्ये अनारसे सोडायचे नाही आहेत, नाहीतर ते त्याने पण विरघळतात. तर ही काही कारणं आहेत आणि मी अशा प्रकारचे अनारसे तयार केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन व्हिडिओसोबत. Till then take care, bye.